बातमी तळेगाव नगर परिषदेबाबतची. इथल्या निवडणुकीची निवडणूक तयारी पूर्ण झाली. ईव्हीएम मशीन आज पोलीस बंदोबस्तात मतदान केंद्राकडे रवाना करण्यात आलेत. मशीनच्या वाहतुकीवर प्रशासनाकडून कडक नजर ठेवली जाते. सील तपासणी आणि नोंदणीची प्रक्रिया मतदान केंद्रांवर पूर्ण केली जाईल. उद्याच्या मतदानासाठी सर्व यंत्रणा सज्ज आहेत. मतदारांमध्येही उत्सुकता वाढली.
स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मावळात मोठ्या प्रमाणात जे आहे प्रशासनाकडून जे आहे उद्या होणाऱ्या मतदानाची सर्व तयारी आहे जे आहे ते करण्यात आलेली आहे. आपण बघत असाल इथे शिक्षक लोक असेल किंवा कर्मचारी असेल, उद्या होणाऱ्या मतदानासाठी मतपेट्या ज्या आहे ते घेऊन जाताना आपल्याला दिसत असेल. इथे जे आहे सर्व जे मावळमध्ये असेल किंवा या लोणावळा असेल किंवा तळेगाव या ठिकाणी उद्या जे आहे ते मतदान होणार आहे. इथे जे आहे या तळेगावमध्ये सत्तावीस प्रभागामध्ये ही निवडणूक होणार होती, मात्र हे होत असताना अचानक काल जे आहे पाच मतदारसंघात जे आहे ही निवडणूक रद्द झाली आणि त्याच्यानंतर बरोबर चार मतदारसंघात इथे जे आहे ते निवडणूक होणार आहे. त्याच्यानंतर एक नगर नगराध्यक्ष आणि चार प्रभाग अशा निवडणुकीसाठी सर्व प्रशासन जे आहे ते आपल्याला सज्ज झालेले दिसत आहे. Dilip Kamble, Saam T V, Maval.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.